या निजावलेल्या अधिकाऱ्यांना लाज शरम कसली नाहीये. खरं म्हणजे याच्यातला हा जो काय प्रकार आहे तो कसा आहे सांगतो नीट जरा, की आपल्या जमिनी ज्या नवीन प्रकल्पासाठी घेतल्या त्यासाठी आपल्याला जे 12.5%चे प्लॉट दिले जातात, ह्या 12.5%च्या प्लॉटची किंमत आपण जी भरतो, ते आपण भरत नाही, प्रामुख्याने आपले बिल्डर भरतात, ती किती असते? तर एका प्लॉटची किंमत असते 1250 रुपये, म्हणजे 1250 रुपयाला आपल्याला सिडको एक प्लॉट देते. आता ही गोष्ट जे 12.5%च्या विभागामध्ये अधिकारी आहेत त्यांना ती सहन होत नाही की 1200 रुपयाला यांना एक गुंठ्याचा प्लॉट द्यायचा आम्ही. आणि म्हणून ती लोकांची मागणी काय आहे की जर तुम्हाला तुमचा प्लॉट हवा असेल तर तुम्ही कमीत कमी आई वडिलांची अनधिकृत बांधकामं नव्हती, अनधिकृत बांधकामं आमची आहेत, म्हणजे त्यांच्या वारसांची आहेत. आता आम्ही मरायच्या अगोदर जर ही बांधकामं आमच्या नावावर झाली नाही तर हे
आदरणीय आमच्या रामतनु माता, आदरणीय कैलासवासी दिबा पाटील, आदरणीय आयोजक व आदरणीय उपस्थित बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम मी हे उपोषणकर्त्याचे मनपूर्वक आभार मानतो, कारण 100 दिवस त्यांनी हे टिकाव धरलंय. हे खरोखर योग्य त्याची माणसं आहेत. काही एक दिवसात पळतात, पण हे असे का पळत नाही आणि 100 दिवस का 1000 दिवस राहतील असं मला तरी असं, म्हणून मी त्यांच्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. तसेच आजचा खरा प्रश्न आहे आपला गाव आपले प्रश्न. मला तरी वाटतं प्रत्येक गावात सारखेच प्रश्न आहेत, प्रत्येक गावात प्रश्न आहेत, सारखेच सगळ्यांचे प्रश्न. आपला गावाने आपला प्रश्न. जरी आम्ही तुर्भ्याचा असलो तरी आपल्या नवी मुंबईचे एकही गावाचा प्रश्न या सिडकोनी सोडवला नाही. सगळे अर्धवट ठेवल्यात. अर्धवट म्हणजे काय, फक्त नावाला चुना लावलेला आहे. सर्व अर्धवट प्रश्न आहेत. त्यातील काही प्रश्न मी मांडतो. सर्व गोष्ट म्हणजे 12.5% सोडवले नाही, अर्धवट सोडवले. ज्यांनी पैसे दिले त्यांचे सोडवले, काही त्यांचे असेच पडत आहेत. 15-15, 20-20 झाले तरी 12.5% सुटलं नाही. दुसरं गोष्ट म्हणजे सिडकोचा मुख्य काम आहे पुनर्वसन. सरकारचा मुख्य काम आहे पुनर्वसन. ज्यांनी जर प्रकल्पासाठी ज्यांनी जमिनी गेल्या त्यांचं पुनर्वसन करायला पाहिजे. अजिबात पुनर्वसन केलं नाही. बोला, अजिबात पुनर्वसन आपलं झालेलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे नोकऱ्या. आपल्या लोकांना नोकऱ्या दिल्या नाही, फक्त 1% नोकऱ्या दिल्या, 99% लोक बाहेरचे भरले.
99% बाहेरच्या भरल्या, साध्या नोकऱ्या पण देऊ शकत नाही. आपल्या घराजवळ ऑफिस नाही, आपल्या लोकांना नोकऱ्या मिळत नाही. हा प्रश्न पण त्यांनी अर्धवट सोडलाय. गावठाण विस्तार, वास्तविक गावठाण विस्तार हा आपला प्रश्न आहे, पण सोडवला नाही. बोला, कुठल्या गावचा खरा प्रश्न झालाय सांगा. गावठाण विस्तार केलाय, केलं नाही, अर्धवट सोडल्यात. आपला वाडीभाव, वाडीभावासाठी आपल्याला कोर्टात जावा लागतो. वास्तविक सरकारने एक कायदा बनवून सर्वांना लांब लोकांना सर्वांना एक साईडनी वाडीभाव द्यायला पाहिजे. कोर्टात जाईल त्याला वाडीभाव दिला आणि जे गरीब कोर्टात दिले ना त्यांना वाडीभाव नाही. अशा तऱ्हेने वाडीभाव हा प्रश्न आपला सोडवला नाही. आपला गावाने आपल्या प्रश्नामध्ये 0% या लोकांनी प्रश्न सोडवले, उलट प्रश्न आमचे वाढवल्यात. प्रश्न सोडवले नाही, आमचे प्रश्न या लोकांनी वाढवल्यात. या सर्व जे आपल्या आज प्रश्न आहेत, आपले आरण्याचे प्रश्न राहिल्यात. खरा चोर कोण, खरा गुन्हेगार कोण, हे मी तुम्हाला सांगण्यासाठी इथं उभा आहे. या आपल्या सगळ्या प्रश्नासाठी सरकार जिम्मेदार आहे, कारण सरकारने आपले जे शासन निर्णय असा निर्णय ते बरोबर केले नाही. पक्षीय सगळे शासन निर्णय केला. एक नंबरचा गुन्हेगार, एक नंबरचा चोर असेल तो सरकार आहे. आणि ही नोकरवर्ग आहे, सरकारने जे आपल्यावर अन्याय केलाय त्याचा चान्स हे घेतात, यांना मला खायला मिळते. सरकारने आपल्यावर अन्याय केला, प्रश्न सोडवले नाही, अर्धवट टाकले आणि यांना मला खायला मिळते. एक नंबरचा गुन्हेगार सरकार आहे. दुसरा आपल्याला माहित आहे की आज लोकमतमध्ये बातमी आहे, लोकमत आपल्यामध्ये बरेच गुराटीचे दांड्याचे भूमिका घेऊन आपलेच प्रकल्पग्रस्त आपले दुश्मन झालेले आहे. इंग्रजांनी आपल्यावर राज्य का केला? कारण आपले सगळे फितूर झाले होते. शिवाजी महाराजांनी स्वराज्य केला, आपले त्याला लोक फितूर झाले होते, संभाजीराजाला पकडून दिलं. तसं या सिडकोच्या काळात आपले जे नेते आहेत ते आपले दुश्मन होऊन मारेकऱ्याची आपली भूमिका घेतली आहे. या बातमीमध्ये, आजच्या बातमी लोकमत आता दिलाय कशी सरकारने चांगला निर्णय घेतला आणि अंमलबजावणी केली नाही. वास्तविक सरकारने खोटा निर्णय घेतलाय, त्याच्यामध्ये त्या निर्णयामध्ये त्यांनी कष्ट लावलंय आणि या कष्टाची अंमलबजावणी करा असे आपले लोक नेते सांगतात. म्हणजे हे नेते आहेत का आपले दुश्मन आहेत सांगा मला तुम्ही. असे फितूर झाले आपले, त्याच्यामुळे आपले प्रश्न राहिले. तसेच या सगळ्या प्रश्नाला राज्य सरकार जबाबदार आहे. राज्य सरकारने प्रश्न बरोबर केले नाही, त्याच्याबरोबर आपले लोकप्रतिनिधी स्वतःची कामं घेतात, स्वतः मालामाल होतात, विकले जातात आणि आपल्यावर रस्त्यावर सोडले. 2 नंबरचे गुन्हेगार आपले लोकप्रतिनिधी. तसेच हा सरकार आहे, तुम्ही जाहीरपणे सांगतो हा प्रकल्पाच्या बाजूने सरकार नाही. प्रकल्पग्रस्त कसे इथून जातील, गेट आउट होतील, ते पोलीस मिळतील, कसे तडीपार होतील, हे सरकारने आज बघितलंय. मी चॅलेंज करतो, हे सरकार आमचा दुश्मन आहे. काही बघितलं ना आपल्याला. इथं जे बाहेरून आले ते मालामाल झाले. बाहेरच्या लोकांना मोठमोठे भूखंड, देवलाला भूखंड, शालेला भूखंड, अमुक तमुक दुनिया भरते त्यांचे पुनर्वसन केले. आपल्याला साधा दिवा पाडला तर नाक केलं तरी.
आज करू, उद्या करू, परवा करू, विमान चालू झाल्यावर करू, हे सगळे बनवणीचे धंदे आहे. म्हणून सरकार आपल्या बाजूने नाही हे लिहून ठेवा. तिसरी, आज या जो उपोषण आपण 100 दिवस झाल्यात, याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे. सरकारने त्याची जबाबदारी बरोबर केली नाही. सिडकोवर लक्ष द्यायचं त्यांचं काम आहे. जी नोकर आहे, मालकाचं काम आहे नोकराकडे लक्ष द्यायचा. कोण किती खातंय, कोण किती केलंय, मालकाचं काम आहे. तो मालिक नाही, कारण त्याला कमिशन मालकाला तिथून देतो. अशा तऱ्हेने आज आपली परिस्थिती अत्यंत वाईट परिस्थिती झाली आहे आणि ही सर्व वाईट परिस्थिती शासनाच्या जाचक शासन निर्णयामुळे झालेली आहे. हे स्वयंभू नाही, हे नोकर आहे पगारी, यांना निर्णय घ्यायचा अधिकार नाही, यांना फक्त मलाई खायचं. अशा तऱ्हेने आज आपल्यावर अन्याय झाला आणि याला सरकार जबाबदार आहे. त्यावर उपाय, याच्यावर उपाय पण सांगतो काय करायला पाहिजे. आज आपण योग्य दिशेने मारा करायला पाहिजे. रावणाचा मरण नाभीमध्ये असतो, आपण शिरावर मारून काय फायदा नाही किंवा आकाशात बाण सोडून काय फायदा नाही. म्हणून जे सरकारच्या दरबारात आहेत त्यांची इज्जत काढा, त्यांना ज्या विचारा, हो तुला कशासाठी निवडून दिले आम्ही, त्याचे पैसे खाऊ नका, ते काय देत असतील ना ते जुगार फेकून द्या, त्यांची इज्जत काढा, त्यांच्या घराजवळ आंदोलन करा, तेव्हा त्यांना समजेल. एक नंबरचे लोकप्रतिनिधी जबाबदार आहे त्याला, कारण आमदार हा सत्तेचा केंद्र असतो, केंद्रबिंदू असतो. या केंद्रबिंदू मागे दुनिया फिरते, हे नोकरवर्ग काय करत नाही. अशा तऱ्हेने योग्य दिशेने आपण मारा करून आपले प्रश्न उठवायला पाहिजे. खरा दुश्मन कोण आपला, त्याला पकडा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याच या आपल्या प्रकल्पग्रस्त संघटनेमध्ये अनेक दिशाभूल करणारे धंदेवाईक नेते आहेत आणि ते आपली दिशाभूल करतात. अरे तिकडं आहे, तिकडं आहे, तुमचा तिकडं काय, म्हणजे कोण तिथं खरा आहे की सांगत नाही, उगीच शायनिंग मारतात. अशा तऱ्हेने आपले नुकसान होतो. त्याच्यानंतर हे आंदोलन करा तुम्ही, तुमच्या आम्ही पाठीशी आहोत. तुमच्या नेहमीच आम्ही त्यांना विचारा तुम्ही, नेहमीच आम्ही इथं हजर असतो. आणि या तुमच्या आंदोलनाला या नवी मुंबईतील आगरी कोळी प्रबोधिनी आदरणीय नामदेव भगत साहेबांची संघटना तुमच्या जोडीला आहे. तसेच आमची दुर्ब्यागावची विठाई सेवा संस्था आदरणीय रामचंद्र घरत साहेब तुमच्या बाजूला आहेत. आमची कापरी देवस्थान कृती समिती ॲडव्होकेट बिपिन घरत तुमच्या जोडीला आहेत. रामतनु सेवक आमची संघटना स्वतःची तुमच्या जोडीला आहे. अशा तऱ्हेने तुमचं जर आंदोलन झालं तर आम्ही तिथं उभं राहू आणि तुमच्या बरोबर राहू. तुम्ही बघा आम्ही पळतो का नाही करू. अशा तऱ्हेने तुम्ही सर्व तुमच्या आंदोलनाला मी जाहीर पाठिंबा देतो. जय रामतनु.
बंद करू ना.